नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Murbad मतदारसंघात प्रत्येक पक्षाचे उमेदवार आपल्या परीने प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष गोटीराम पवार यांनी बदलापूर शहरातील नागरिकांची बदलापूर रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर भेट घेत आपला प्रचार केला. प्रचारादरम्यान अनेक अनुभव उमेदवार सुभाष पवार यांना आले. त्यांच्या समक्ष नागरिकांची रोजची गर्दी तसेच नागरिकांना भेडसावणाऱ्या अनेक प्रश्नांवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत आपण लवकरच खासदार बाळ्यामामांसमोर हा प्रश्न उपस्थित करून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावू. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर उमेदवार सुभाष पवारांसोबत दोन महिला प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर पडल्या, त्यात महिलांच्या बांगड्या देखील फुटल्या. त्याची तीव्र नाराजी व्यक्त करत उमेदवार सुभाष पवार यांनी ठळक वार्ताला आपल्या प्रतिक्रिया दिला. प्रतिनिधी अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
आज बदलापूर स्टेशनला आम्ही सगळेजण आलो आहोत. स्टेशनची अवस्था अतिशय वाईट आहे. ट्रेनची फ्रिक्वेन्सी पण फार कमी आहे. आताच आमच्या समोर दोन महिला या ठिकाणी पडल्या. इथं आपण बघत आहोत बा, त्या भगिनीच्या काचा सुद्धा या ठिकाणी बांगड्या फुटलेल्या आहेत. आमच्याच कार्यकर्त्यांनी त्यांना उचललं. अशा प्रकारची दयनीय अवस्था या बदलापूर स्टेशनची आहे. खरं म्हणजे इथले लोकप्रतिनिधी सतत सांगत असतात का मी सगळ्या समस्या सोडत असतो, परंतु मला वाटतं या स्टेशनकडे ते फिरकलेले दिसत नाही. इथं फार वाईट अवस्था आहे. हे की त्या गाडीतून उतरताना आणि चढताना एवढी महिलांची दमछाक त्या ठिकाणी होते का अनेक महिला त्या ठिकाणी पडल्या. आता दोन महिला इथं पडल्या आणि एक महिलेच्या बांगड्या या ठिकाणी फुटलेल्या आहेत. अशा पद्धतीचं रोजचंच इथं वातावरण आहे असं या ठिकाणी सांगितलं गेलं. रोज अशाच पद्धतीनं गर्दी या ठिकाणी होत असते आणि अनेक अडचणींना महिला भगिनींना आणि सगळ्या प्रवाशांना सामोरं जावं लागतंय. निश्चितपणे या सगळ्या समस्यांचा विचार करून पुढच्या काळामध्ये खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून या समस्या सोडवण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.